प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या अकरा जानेवारीच्या भागामध्ये आता सईचं औक्षण चालू असतं. औक्षण चालू असताना इंद्रा तिला आता कपाळाला टिळा लावायला जाते. त्यावेळेला सई म्हणते, आजी कपाळाला नको ना टिळा लावूस, या आउटफिटसोबत तो चांगला नाही दिसत. यावरती आता इकडे इंद्रा म्हणते, या बया काय हे सगळं, काय ग मुक्ता, काय ग तुझ्या लेकीच्या ह्या तरा. यावरती मुक्ता सांगायला लागते, मम्मी राहू दे ना, आपण ना आपण सकाळी तिचं औक्षण केलं होतं ना त्यावेळेला तिला टिळा लावला होता. आत्ता जर का या आउटफिटवरती तिला टिळा आवडत नसेल ना तर आपण हा टिळा नको लावूया. असं म्हटल्यावरती मग मात्र इंद्रा म्हणते, ठीक आहे, तुझ्या मुलीची जशी इच्छा तशी. मग आता सई माऊ इकडे मुक्ताकडे पाहते आणि मुक्ताकडे पाहत आता ती तिला डोळा मारते. मुक्तासुद्धा या सगळ्यामध्ये आता खूप खुश होते. आणि आता त्यानंतर इंद्रा सांगते, एक काम कर मुक्ता, तू सुद्धा या सगळ्यामध्ये आता छानपैकी औक्षण करून घे. असं म्हटल्यावरती मुक्ता म्हणते, मम्मी अहो मी केलं की औक्षण, आपण तिघींनी सुद्धा औक्षण केलं ना. यावरती इंद्रा म्हणते, हो ग, आपण तिघींनी औक्षण केलं, पण तरीसुद्धा चौथं औक्षण असणं गरजेचं आहे. म्हणजे कसं आहे, ज्या वेळेला तीन औक्षण होतात ना ती चांगली नाही. आणि अजून कोमल नाही ना आली, कोमल आली असती तिने चौथं औक्षण केलं असतं. कोण कोमल न आल्यामुळे आपण ना तुझाच परत औक्षण करायला लावूया, तू पुन्हा एकदा औक्षण कर, काय होतंय तुझ्या लेकीचं डबल औक्षण केलंस तर. यावरती स्वाती म्हणते, मुक्ता कर कर, जोपर्यंत तू औक्षण करत नाहीस तोपर्यंत तुझी सासू काही गप्प बसणार नाहीये. आणि हे बघ आता न आई, तू कोमलचं जरा हे करणं बंद कर, कारण काही झालं ना तरी सारखं सारखं तुला आता कोमल धावून येणार नाहीये. तिचं लग्न झालंय, ती तिच्या नवऱ्याकडे लक्ष देईल की तुझ्याकडे लक्ष देईल सांग बरं. त्यामुळे आता कोमलची अपेक्षा करणं बंद कर. काही झालं तरी सुद्धा कोमल आता धावत पळत पहिल्यासारखी तुझ्याकडे येऊ शकत नाहीये, कारण कारण तिला तिचा नवरा आहे, तिची फॅमिली आहे, कळतंय का तुला? असं म्हटल्यावर ती इंद्रा म्हणते, हो ग बाय, आणि मला तेवढंच हवं आहे, मला तेच हवंय. काही झालं तरीसुद्धा कोमल तिच्या आयुष्यामध्ये सुखी असली पाहिजे. स्वाती सांगते, मग सारखं सारखं आता कोमल करणं बंद कर. असं म्हटल्यावर ती मुक्ता आता औक्षण करायला लागते आणि ती परत एकदा औक्षण करते. त्यावरती इंद्रा आता खूप भावूक होते, काय ग या पोरीनी किती सोसलान ग, पोरीनी या सगळ्या गोष्टी आता सोसलायन. तिच्या आईला तिच्यासाठी वेळसुद्धा नसायचा, तिची आई तिच्याकडे पाहायची सुद्धा नाही. काही झालं तरी तिची आई तिला वेळ पण द्यायची नाही. पण मुक्ता मुक्ता मात्र या पोरीसाठी किती काय काय करते ग, मला खरंच खूप कौतुक वाटतं मुक्ताचं. असं म्हणत इंद्रा खूप खुश झालेली असते. आणि त्यानंतर मुक्ता सांगते, चला चला सगळ्यांनी आता तिकडे खेळायला चला बरं. असं म्हणत मुक्ता सगळ्यांना खेळण्यासाठी पाठवते आणि सगळ्यांनी छानपैकी आता खेळून घ्या असं सांगायला लागते. सगळी मुलं खेळायला सुरू तर करतात, पण इकडे आता सई मात्र काही खेळण्यासाठी तयार नसते, ती थोडीशी उदास असते. तोपर्यंत मुक्ता सांगत असते पावभाजी झालेली आहे आणि केकसुद्धा तयार आहे. यावरती स्वाती सांगते अगं किती काय काय करशील. मुक्ता सांगते मग माझ्या सई माऊचा बड्डे आहे ना, आणि सई माऊचा बड्डे हा खूप झोकातच झाला पाहिजे असं म्हणत आता इकडे इंद्रा म्हणते खरंच आहे, म्हणजे इतक्या वर्षांनी सई माऊच्या डोळ्यामध्ये इतके मला प्रेम दिसतं आहे. म्हणजे बघ ना मुक्ता, तू किती काय काय करतेस तिच्यासाठी. तिच्या आईशीला तर तिच्यासाठी वेळ पण नसायचा, पार्ट्या करण्यापासून तिची आईस कधी तिच्यासाठी थांबवूच शकली नाही आणि पार्ट्यासुद्धा नुसत्या इतक्या पार्ट्या पार्ट्या नुसत्या पार्ट्या, आणि आता तिचा बापूस तिच्याकडे बघायचा पण नाही, त्यामुळे पोर नुसती कोमेजली होती. यावरती स्वाती सांगते आता कोणती काळजी करू नकोस हं, कारण तिची मुक्ताई दणदणीतपणे उभी आहे तिच्या पाठीशी, काही झालं तरी तिची मुक्ताई तिच्या डोळ्यात अश्रू येऊ देणार नाही असं म्हणत आता इकडे स्वाती मुक्ताचं कौतुक करत असते. पण बाकी सगळी मुलं आता सांगायला येतात, सईची मम्मी सईची मम्मी बघा ना, सई आमच्यासोबत खेळतच नाहीये, सई एकदम उदास होऊन बसले. आदित्य न आल्यामुळे सई थोडीशी उदास झालेली असते. मग आता मुक्ता सांगते सई माऊ आपण या सगळ्यामध्ये त्या लोकांना आपल्या घरी बोलवले की नाही? आपण जर का त्यांना आपल्या घरी बोलवलंय तर आपण त्यांच्यासोबत खेळायचं नाही असं होईल का? तू एक काम कर बरं सई माऊ, तू आत्ताच्या आत्ता यांच्यासोबत छानपैकी लपाछपीचा खेळ खेळायला जा असं म्हटल्यावरती मग आता इकडे सई सांगते ठीक आहे. मग स्वाती इंद्रा दोघी जणी आता सगळे लपाछपीचे खेळ खेळण्यासाठी सगळ्यांना सांगतात. मग कुठे लपायचं काय लपायचं या गोष्टी चालू होतात आणि आता स मुक्ता सगळ्यांना जागा सांगते. तर सई आता गुपचूपपणे लपण्यासाठी कुणी तिला पाहू नये या कारणासाठी सई ताबडतोब इकडे जाते आणि सई लपते ती म्हणजे आता जिथे गॅस सिलेंडर ठेवतात त्या सिलेंडरच्या इथे जाऊन सई लपते. सिलेंडरच्या इथे सई लपल्यामुळे तिकडे कुणाचंही लक्ष जात नाही. तोपर्यंत बाकी सगळी आपापली कामं करत असताना स्वाती सांगते मुक्ता मी एक काम करते, पावभाजीचा बेत आहे ना तर आपल्याला बेकरीमधून फ्रेश पाव आणायला लागतील, त्यावरती तू बाकी सगळं उरकून घे, मी फ्रेश पाव आणते असं म्हणत स्वाती फ्रेश पाव आणण्यासाठी गेल्यावरती इकडे आता इंद्रा सांगते खरं सांगू का मुक्ता, तू माझ्या सईच्या आयुष्यात एक मोठं वरदान बनून आलीस. माझ्या सईला या सगळ्यामध्ये तू ना तू आईशीचं जे प्रेम दिलंस ना, खरं सांगू का तर तुझं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक कमी आहे. खऱ्या अर्थाने तू तिची आई बनलीस आणि तिला तिला तिच्या आयुष्यातली सगळी सगळी सुख तू आणून दिलीस असं म्हणत असताना मुक्ता सांगते, असं काय करताय मम्मी, तिने सुद्धा माझं आयुष्य किती समृद्ध बनवलंय असं म्हणत दोघी जणी आता काही बोलत असताना इंद्रा सांगते, तू दमली असशील ना, तू एक काम कर, तू जरा आराम कर जा असंच म्हणत असताना मुक्ता म्हणते, नाही मी दमले वगैरे काही नाहीये. तितक्यात जुईचा आवाज येतो, जुईचा आवाज येतो आणि मग मुक्ता सांगते, स्वातीताई तर आत्ता बाहेर गेलेले आहेत, म्हणून मी एक काम करते, मी ताबडतोब ताबडतोब आता इकडे जुईला जाऊन भेटते. जुईची भेट घेते आणि आता जुईला बघते जुई कशी आहे ते. तोपर्यंत इकडे आता मिहीर आणि कोमल हे दोघं जण निघालेले असतात. ज्या वेळेला मिहीर आणि कोमल हे दोघं जण तिकडे आता येत असतात तोपर्यंत कोमलला मिहीर म्हणत असतो, आपल्याला उशीर झाला असेल का, म्हणजे तिकडे औक्षणासाठी सगळेजण आपली वाट पाहत असतील ना, मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये आपण ना तिकडे लवकर जायला हवं होतं का. यावरती आता इकडे कोमल म्हणते, अरे गिफ्ट घेण्याच्या नादामध्ये आपल्याला उशीर झाला, त्याला आपण तरी काय करणार, पोहोचू आपण वेळेत, नको काळजी करूस. मिहीर म्हणतो, सईला गिफ्ट आवडेल ना, सई या सगळ्यामध्ये ते गिफ्ट बघून खूप खुश होईल ना. यावरती आता इकडे कोमल सांगायला लागते, तू काळजी करू नकोस, मी तिची आत्तू आहे, मला माहिती आहे ना तिला काय आवडतं काय आवडत नाही, त्यामुळे ती काळजी तू करू नकोस. इकडे तोपर्यंत मिहिका डॉक्टरांकडून आलेली असते आणि ती विचार करते की काही झालं तरी डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की माझं बाळ सुखरूप आहे, माझं बाळ सुखरूप आहे आणि माझ्या बाळासाठी कुणीही नसलं तरी मी एकटी काफी आहे, माझं बाळ आणि मी आम्ही दोघंजणं सुखरूप राहू. तितक्यात ती येऊन मिहीरला धडकते. मिहीरला धडकल्यावरती ती आता मिहीरच्याकडे पाहते, दोघं एकमेकांकडे पाहतात आणि ती कोमलकडे पाहते, तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र बघते आणि तुम्हाला दोघांना लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा आणि आता कॉंग्रॅच्युलेशन्स असं ती म्हणते. आणि मग मिहीर तिच्याकडे पाहत राहतो. त्यावेळेला कोमल बोलते, मिहीर आपल्याला निघायला उशीर होतोय ना. यावरती मिहीर म्हणतो, हो निघूया आपण. पण मिहीर एकटक आता मिहिकाकडे पाहतो आणि त्याच्यामधला काहीतरी तिच्यामधला बदल त्याला आता जाणवत असतो की काहीतरी मिहिकाचं बिनसले. तोपर्यंत इकडे आता मुद्दाम पुन्हा एकदा कोमल बोलते की आपण निघूया का मिहीर, असं म्हटल्यावरती मिहीर म्हणतो हो हो, आणि मग दोघं जण निघतात. त्यानंतर मिहिका एका बाजूला उभी असते, त्या दोघांचं बोलणं आता ऐकत असते. तोपर्यंत सगळी मुलं आता खेळत असताना अचानकपणे सई माऊ कुठे दिसत नाहीये म्हणून मुक्ता खूप पॅनिक होते. मम्मी तुम्ही सई माऊला कुठे पाहिलं का, ती कुठेच नाहीये. यावरती मुक्ता सा मुक्ताला इंद्रा सांगते, असं काय करतेस, अगं असेल ना ती इथेच कुठेतरी असेल. यावरती मुक्ता म्हणते, नाही मम्मी ती इतका वेळ लपू शकत नाही. मुलं सांगायला लागतात, मुक्ता आंटी आम्ही सगळेजण एकमेकांना शोधून काढलं, पण सई माऊ कुठे दिसतच नाहीये. सई आम्हाला दिसलीच नाही. मुक्ता खूपच पॅनिक होते. अख्ख्या घरभर सईला ती शोधायला लागते. सई, सई बाळा, सई बाळा असं म्हणत ती सगळीकडे सईला शोधत असते, पण सई कुठेच दिसत नाही. तोपर्यंत इकडे आता मिहिका तिकडून निघून गेलेली असते आणि मिहिका निघून गेल्यावरती मग आता कोमल सांगायला लागते, मिहीर मला तुला एक गोष्ट विचारायची आहे, म्हणजे माझ्या आयुष्यातून मी अभिषेकला पूर्णपणे काढून टाकलेलं आहे, पण पण तरीसुद्धा तरीसुद्धा तू आता तू मिहिकाला विसरू शकलायस का? यावरती मिहीर म्हणतो, हो, ज्याप्रमाणे तू तुझ्या आयुष्यातून अभिषेकला पूर्णपणे घरी पूर्णपणे तू आता काढून टाकलेस, तसंच तसंच मी सुद्धा पूर्णपणे तिला काढून टाकले. तुला माहिती आहे का, ज्या गोष्टी आठवणी आपल्याला आठवून त्रास होत असतो त्या आठवणी आठवून आपण स्वतःला त्रास करून घ्यायचा नाही, त्या आठवणी आपण सोडून द्यायच्या आणि या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास कमी करून घ्यायचा. मी सुद्धा मिहिकाला माझ्या आयुष्यातून तसंच बाहेर काढून टाकले, त्यामुळे तू काळजी करू नकोस, आपल्या आयुष्यामध्ये आता कोणीही इथे अडथळा बनून येणार नाही. असं म्हणत असताना इकडे आता दोघंजणं मग कोळी कुटुंबाकडेच जायला निघतात. त्याच वेळेला आता मात्र इकडे तोपर्यंत मिहिका बिचारी हे सगळं ऐकत असते आणि मिहिकाला खूपच वाईट वाटतं आणि ती आपल्या पोटावरती हात ठेवते आणि आता स्वतःला समजावून सांगायला लागते, काहीही झालं तरी माझ्या बाळासाठी मी कायमपणे उभी राहणार आहे, मी माझ्या बाळासाठी आहे. इकडे मुक्ता पॅनिक झालेली असते, काय झालं असेल, कुठे गेली माझी सई माऊ, सई माऊ, सई माऊ असं म्हणत ती आता सई माऊला शोधायला येत असते. पण सई माऊ ना कुठच्या रूममध्ये असते ना कुठे लपलेली तिला दिसते, कोणत्याही ठिकाणी सई दिसत नसल्यामुळे आता मात्र ती खूपच पॅनिक होते आणि इकडे तिकडे सईला शोधायला लागते. आता मुक्ताला खूप भीती वाटते, आदित्य न आल्यामुळे कदाचित ती रागवली आहे का, इतकी आता इकडे खूप पॅनिक झालेली मुक्ता धावत पळत बाहेर येते. इंदिरा पण घाबरते. तोपर्यंत सागर आता बाहेर काहीतरी कामानिमित्त गेलेला असतो, तो सुद्धा आलेला असतो. तोपर्यंत सई मात्र इकडे सिलेंडरच्या कोनाड्यामध्ये लपून बसलेली असते आणि ती विचार करते, मी अजूनपर्यंत कुणालाही सापडले नाही, बाकी सगळेजण सापडले असतील, म्हणजे म्हणजे मी ही कॉम्पिटिशन जिंकलेली आहे आणि म्हणून ती निवांत असते. सगळेजण कॉरिडॉरमध्ये येतात, तिकडे सुद्धा सई दिसत नाही. मग आता मुक्ता विचारायला लागते वॉचमनला की तुम्ही सईला पाहिलं का? वॉचमन म्हणतो नाही नाही, ती खाली आलीच नाही, मला खाली ती दिसलीच नाही. आता मुक्ता खूप पॅनिक होते, काय घडतंय हे सगळं, म्हणजे आता सई माऊ गेली कुठे असेल? तिला खूप मोठा धक्का बसतो. ती स्वातीला म्हणते, तुम्ही घरातले सगळे कानेकोपरे चेक केलेत का?
असं म्हटल्यावरती आता मात्र स्वाती म्हणते, हो आपण सगळं चेक केलेलं आहे ना. असं म्हटल्यावरती मुक्ता म्हणते, मग कुठे गेली असेल सई? इंद्रा रडायला लागते, काय झालं? सकाळपासून तर आपली सई माऊ खूपच खुश होती आणि आत्ता आत्ता सई माऊला काय झालं? का ती गेली असेल? ती रागवली असेल का आपल्यावरती? सगळ्यांना एकच प्रश्न पडतो. तितक्यात तिथे आता सागर येतो, काय झालं? यावरती मुक्ता सांगते, तुमच्यासोबत सई माऊ होती का? सागर म्हणतो, सई माझ्यासोबत कशी असेल? यावरती आता स्वाती सांगायला लागते, सक सकाळपासून सई इकडे होती, मग लपाछपीचा खेळ खेळता खेळता सई कुठे गेली काही कळलंच नाही. सागर आता एकदम पॅनिक होतो, मुक्ताला जवळ घेतो. मुक्ता म्हणते, नाही काहीही करा, माझ्या सई माऊला आणा, मी माझ्या सई माऊ शिवाय जिवंत राहू शकत नाही. सई माऊ कुठे आहे, सई माऊ कुठे आहे, असं म्हणत बिचारी मुक्ता रडत असते. आता हे सगळं चालू असताना धावत पळत सई तिकडे येते आणि सई आता सिलेंडरच्या इथे लपलेली असते, ती मुलांनी शोधून काढलेली असते आणि मुलांनी शोधून तिला सांगितलेलं असतं की या सगळ्यामध्ये तुझी मम्मी तिकडे रडतीये, तुझ्या मम्मीला खूप त्रास होतोय आणि त्यामुळे तू चल तिकडे. मग ती येते, मुक्ता आंटी, मुक्ताई, मुक्ताई काय झालं असं म्हणत ती मुक्ताला आवाज देते. तोपर्यंत आता मात्र मुक्ता म्हणते, सई माऊ तू अगं कुठे होतीस तू? माझा जीव टांगणीला लागला होता, तू कुठे लपून बसली होतीस? अगं इथे काय माझी हालत झाली, माझा जीव गळ्यापर्यंत आला होता, माझ्या मरणाची वाट पाहत होतीस का तू सई माऊ, कुठे होतीस तू? असं म्हणत ती वाढदिवसाच्या दिवशी सुद्धा आता सई माऊला ओरडायला लागते. सागर तिला थोडं शांत करतो आणि म्हणतो, सई तू कुठे होतीस बाळा? अगं तुझ्यामुळे तुझ्या मुक्ताईची काय अवस्था झाली बघ, जराशी तू नजरेआड झालीस तर तिची रडून रडून हालत झाली. इंद्रा म्हणते, सई अगं तू कुठे होतीस? सई म्हणते, मी तर सिलेंडरच्या इकडे लपून बसले होते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सई सांगते, मुक्ता मुक्ताई मी तुला वचन देते, काहीही झालं ना तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये तुला पुन्हा सोडून कुठे कधीही जाणार नाही, तू बिलकुल काळजी करू नकोस. असं म्हणत इकडे आता ती मुक्ताला मिठी मारते. बिचारी मुक्ता सईला जवळ घेते आणि इंद्रा म्हणते, बघितलंस मुक्ताचा जीव आहे सई, सईला काही झालं तरी मुक्तासुद्धा जगू शकणार नाही. असं म्हणत ती आता मुक्ताचं सुद्धा कौतुक करायला लागते. मुक्ता सांगते, सई माऊ मला सोडून पुन्हा कधी कुठेच जाऊ नकोस, असे मला घाबरवू नकोस हा, तुझ्याशिवाय मी कधी जगू शकणार नाही, तू माझा जीव आहेस, तू माझा प्राण आहेस, तुझ्याशिवाय माझ्या आयुष्याला काही अर्थ नाहीये. असं म्हणत बिचारी मुक्ता सईला समजवत असते. त्यानंतर सागर म्हणतो, चला चला. तोपर्यंत तिकडे आता मिहीर आणि कोमल येतात. मिहीर कोमल आल्यावरती काय झालं मुक्ता वहिनी काय झालं असं विचारायला लागतात. त्यावरती सागर म्हणतो, नाही नाही काही नाही, सई थोडीशी सापडत नव्हती, कुठेतरी लपून बसली होती, त्यामुळे मुक्ता खूप पॅनिक झाली होती, पण आता सई सापडले, चला चला आपण सगळ्यांनी वरती जाऊया, बड्डे सेलिब्रेट करायचा आहे की नाही असं म्हणत सागर सगळ्यांना वरती घेऊन जातो. मग सगळेजण वरती येतात, छानपैकी बड्डेचं सेलिब्रेशन सुरू होतं.
केक कटिंग करायचा असतो. तोपर्यंत कोमल सगळ्यांचे फोटो काढत असते. फोटो काढत असताना सईचा चेहरा मात्र उदास असतो. सई आता वाट पाहत असते ती आपल्या आदित्य दादाची. आणि त्यावेळेला मिहीर म्हणतो, काय झालं दादूस, सई का उदास आहे? त्यावरती इकडे आता सागर सांगायला लागतो, अरे ती ना आदित्यची वाट पाहते आहे, पण आदित्यला सावनी पाठवेल नाही पाठवेल, आपण लकीला आदित्यला आणायला पाठवलंय पण काय माहिती. तोपर्यंत इकडे आता मुक्ता सांगत असते, सई माऊ तू काळजी करू नकोस, हे बघ आपला ना लकी काका आदित्यला आणायला गेलाय, त्यामुळे आदित्य दादा येणार, तू तोपर्यंत वाट पाहा ना, तो आल्यावरतीच केक कापायचा आहे आपण, असं म्हणत असताना लकी तिकडे येतो. लकी आल्यावरती आता मात्र खूप आता हसत हसत लगेचच सई बाहेर येते. सई बाहेर येते आणि आदिदादा आदिदादा असं म्हणत डायरेक्ट घराच्या बाहेर जाते. पण लकीचा उदास चेहरा पाहून इकडे मुक्ताला कळतं की बहुतेक लकी म्हणजे आदित्य आलेला नाहीये. आणि त्यानंतर मग मात्र ती लकीकडे पाहते, लकी काय रे, आला का आदित्य? लकी मानेनेच नकार देतो, नाही वहिनी, मी ज्या वेळेला इकडे गेलो होतो ना त्या दोघांना हॉटेलवरती आणायला, तर त्या हॉटेलवरती दोघं जण नव्हतेच, त्या रूममध्ये दोघंही नव्हते आणि दोघंही तिथून कुठून तरी गायब झाले होते. आता मात्र इकडे सई बाहेर येते, आदित्य दादा आदित्य दादा असं म्हणत ओरडत. तोपर्यंत मुक्ता म्हणते, दोघं जण गेले कुठे असतील? काल तर मी सावनीला समजवून आले होते की तिला आता पाठवायला पाहिजे म्हणून. तोपर्यंत इकडे सई खूप उदास होते आणि आदित्य न दिसल्यामुळे तिला खूप वाईट वाटतं. ती लकीकडे येते आणि लकी काका कुठे आहे, कुठे आहे आदित्य दादा? लकी म्हणतो, अगं सई मी त्यांना आणायला गेलो पण दोघंही रूमवरती नव्हते. आता मात्र इकडे आता लकी सांगायला लागतो, काय माहिती त्या सावनीने नक्की काय कारस्थान केलंय आणि आपल्या आधीला घेऊन कुठे गेले ती, असं म्हणत आता इकडे तो सुद्धा चिडलेला असतो. तोपर्यंत सई सांगते, आदित्य दादा आला नाही, काय करायचं मुक्ताई, तू तर मला वचन दिलं होतंस की काहीही झालं तरीसुद्धा तू माझ्या आदित्य दादाला घेऊन येशील, पण मला ना आदित्य दादा पाहिजे, त्याशिवाय मी माझा बर्थडे सेलिब्रेट करणार नाहीये. आदित्य दादा नाही आला तर मी कसा बर्थडे सेलिब्रेट करू? यावरती मुक्ता आता खूप उदास होते आणि मनातल्या मनात ती विचार करायला लागते, माफ कर मला सई माऊ, तू तुझ्या बर्थडेला काहीतरी माझ्याकडे पहिल्यांदा मागितलंस, पण मी इतकी अभागी आहे की मी तुला काही देऊच शकले नाही, खरंच मला तू माफ कर सई माऊ. पण हे सगळं चालू असताना आता इकडे मुक्ताची प्रार्थना फळाला आली असते. मुक्ता ज्यावेळेला सईची माफी मागत असते त्यावेळेला ती आई एकविरेकडे प्रार्थना करत असते, आई एकविरा, माझ्या मुलीने आणि माझी तिचा ह्या पहिल्या बड्डेला आम्ही एकत्र आहोत आणि आज तिने पहिल्यांदा माझ्याकडे काहीतरी मागवलंय, काहीतरी चमत्कार कर, कसाही चमत्कार कर, पण तिची विश मी पूर्ण करेन असं मला वरदान दे, असं म्हणत मुक्ता आता आदित्यला काहीही करून आण असं आई एकविरेकडे वरदान मागत असते आणि तिचं वरदान आता फळाला येतं, कारण त्याच वेळेला आदित्यचा आवाज येतो, सई माऊ आता हे सगळं ऐकल्यावरती सईचा सगळा आत्तापर्यंतचा राग रुसवा ती विसरून जाते आणि आदित्य दादा असं म्हणत धावत पळत ती आदित्यकडे यायला लागते. आदित्य दादा, आदित्य दादा असं म्हणत त्याला मिठी मारते. सगळे जण सईसाठी खूप खुश असतात, कारण तिच्या बड्डेला तिला हवं ते गिफ्ट तिला मिळालेलं असतं. तिला हवा तो तिचा आदित्यदादा आलेला असतो. आदित्यसुद्धा तिच्याजवळ येतो, तिला मिठी मारतो. त्याच्या हातामध्ये त्याने हँडमेड केलेलं ग्रीटिंग असतं आणि तो ते ग्रीटिंग हातात ठेवतो. एक बड्डेचं गिफ्ट असतं. सई त्याला मिठी मारते. आदिदादा तू आलास, खरंच मी तुझी वाट पाहत होते. तू इथे नव्हतास ना तर मला बड्डेसुद्धा सेलिब्रेट करायचा नव्हता. आदित्य म्हणतो, सई माऊ तुझा बड्डेला मी येणार नाही असं होईल का? छानपैकी दोघांची गळाभेट होते आणि हे मनोरम दृश्य सगळेजण पाहत असतात. पण मुक्ताची घाई असते ती आई एकविरेचे आभार मानायची, कारण आज आई एकविरेच्या कृपेमुळेच मुक्ताला हा दिवस पाहायला मिळालेला असतो. सई माऊची इच्छा पूर्ण करता आली असते. मग सगळेजण हे एन्जॉय करत असताना पार्टी मुक्ता मात्र आई एकविरेकडे येते. इकडे आता आदित्यला इकडे सागर आपल्या मिठीत घेतो, सईला मिठीत घेतो आणि दोघांकडे पाहायला लागतो. सई माऊ तुझी इच्छा पूर्ण झाली ना? तुझा आदित्य तुझ्या बड्डेला आला ना? तुला तुझा बड्डे त्याच्याशिवाय करायचा नव्हता ना? इकडे तोपर्यंत मुक्ता आता आई एकविरेकडे येते आणि खरंच तुझे जितके आभार मानू ना तितके कमी आहेत. आज माझ्या सईमाऊचा मूड घालवण्यापासून तू वाचवलंस. माझ्या सईमाऊला या सगळ्यामध्ये तू आता तिचा आदित्यदादा भेट दिलास. खरंच तुझे जितके आभार मानू ना तितके कमी आहेत. तू या सगळ्यामध्ये जे काही करतेस ना ते सगळ्यांच्या भल्याचं. तोपर्यंत एकटा आधी नसतो आलेला, त्याच्या पाठोपाठ नालायक सावनी पण आलेली असते आणि आता ती टाळ्या वाजवायला लागते. टाळ्या वाजवत असताना मुक्ताला आता मागे वळून पाहते आणि त्यावेळेला आता इकडे सांगायला लागते, सावनी तुला काय वाटलं, तू जिंकलीस का? आदित्य इकडे आला म्हणजे तू खूप मोठा तीर मारलास का? या सगळ्यामध्ये आदित्यला आणणारी मीच आहे. आणि त्यानंतर खरा तमाशा सुरू होतो. सावनी सांगायला लागते, हे बघ आधी, ज्या घरात आपल्याला काडी मात्र किंमत नाही आहे, ज्या ठिकाणी आपल्याला कुणी विचारत पण नाही, त्या ठिकाणी येण्यात काही अर्थ नसतो. हे कोळी कुटुंब तुझं कधीच नव्हतं. हे कोळी कुटुंब फक्त आणि फक्त सईचंच होतं. सईसाठीच या कोळी कुटुंबाला प्रेम, आपुलकी, माया आहे. तुझ्याबद्दल यांना काही वाटत नाही आहे आणि ज्या लोकांना आपल्याबद्दल काही वाटत नाही तिकडे आपण थांबायचं नाही, असं म्हणत ती आदित्यला फरफटत तिकडून घेऊन जाते. सईचा बड्डे आत्तापर्यंत छान गेलेला असतो, पण अचानकपणे हा बॉम्ब फुटल्यामुळे मग मात्र सई खूप उदास होते आणि ती मुक्ताला म्हणायला लागते, मुक्ताई आदित्यदादा आपल्यासोबत कधीच येणार नाही का? मुक्ता म्हणते, काळजी करू नकोस, मी तुला वचन देते, एक ना एक दिवस तुझा आदित्यदादा आपल्या सगळ्यांच्या सोबत राहायला येईल. यावरती सई म्हणते, काय खरंच? मुक्ता सागरकडे पाहते आणि हो, मी तुम्हाला दोघांनाही वचन देते की मी आदित्यला या घरात परत आणेन, असं म्हणत आता भरल्या डोळ्याने मुक्ताने वचन दिलेलं असतं.